काय प्राधान्य सोलापूरचा कार्यभार घेतलेला आहे खास करून बेसिक पोलिसिंग वरती भर देणार आहे आणि खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा वरती आमचं फोकस असणार आहे आता आगामी इलेक्शन आहे ते लॉ अँड ऑर्डर इश्यूज असतील त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे सोशल की लागवडीचं खूप मोठं काम जिल्ह्यामध्ये उभं केलं सोलापूरमध्ये तसा प्रयत्न होणार आहे हो नक्की हळूहळू त्याचं काम सुरू होणार आहे मोस्टली आमचा फोकस क्राईम असतील काही तर पण समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहेत त्यांचं एक प्रिव्हेंटिव्ह आणि एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आम्ही सुरू केले त्याच्यावरती लक्ष देणार आहे शिक्षण कालावधी आपण इथं गेला होता तर त्याचा काय उपयोग होऊ शकणार हो मी प्रोबेशनला होतो इथं बऱ्यापैकी जिल्हा माहिती आहे आणि त्याचा को मतलब कुठं ना कुठं इन्फॉर्मेशन आणि लाभ पॉलिसीमध्ये होईल थँक्यू फॉ सिंग